हा उमेश शेठ मध्ये चौक आणि मनीष शेठ माली चौक आणि जे शंकर प्रसन्न इंजिवली यांचा राणा, राणासोबत गुरुबाला बिंजोरचे मानकरी झाला तो दोनशे रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. सुट्टी मेकरांची कसरत बघा खाली.
यज्ञेश ठोंबरे वडगाव आपला टेम्पो जायला निघला, आपण जायचं टेम्पो जवळ.
सुट्टी मेकर बैल उभी करा.
ज्ञानेश्वर दत्ता पाटील यांचा लालू बऱ्याच दिवसाचा मैदानात निघलाय बघा, मधीत बंद केला होता त्याला.
बघा फेऱ्याच्या गाड्या कोणी आतमध्ये घेऊन जाऊ नका, याची देखील नोंद घ्या. फेरा आता कोणी मारू नका मैदानामध्ये, याची देखील नोंद घ्यायची. सुट्टी मेकर गाड्या सोडा. महत्वपूर्ण गाडी सुटते पायथ्यावरून, लक्ष द्या. उजवीला डोंगरिया पालणार आहे, डोंगरिया सोबत राणा दिसतोय, इकडं नखऱ्या पालणार आहे. बघा कोण होतो आजच्या मैदानात बिंजोरचा मानकरी.
आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरनं. समोरचे प्रेक्षक सावचित्त उभे राहा. भव्य दिव्य असं आजचं मैदान. या मैदानात सुंदर अशी गाडी पळते मैदानात. कोण होतो आजच्या मैदानात बिंदोरचा मानकरी? उजवा डोंगरे, डोंगऱ्यासोबत राणे, इकडे नखरे. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? आणि बाजी मारली.
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद गुलाल पंच.
सुंदर गाडी पळाली. जय मसोबा प्रसन्न कुमार आणि अविनाश पवार, पवार शिक्षण D S P group Chikhloli Ambernath यांचा नखऱ्या पाहिला. बिंदोरचे गोलाचा मानकरी आपलं अभिनंदन. नखऱ्यासोबत घरचा साज पाहिला, शिट्टी पाहिले. बिंदोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन.
चला बेलोलांची गाडी पायथ्या झाली बघा.
रोहिदास शेठ इकडे, रोहिदास शेठ, संभाष शेठ इकडे या.
सार्थक पाटील झाला तेजोर या.